वैराग बार्शी रोडवर हॉटेल निवारासमोर चारचाकीने दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. वैराग बार्शी रोडवर हॉटेल निवारासमोर काल दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास पायी चालत जात असताना रियाज शालम पठाण व संभाजी बाळू नेटके दोघे राहणार घाणेगाव यांना चारचाकी वाहन एम एच अठ्ठेचाळीस एस एकोणनव्वद चौऱ्याहत्तर या वाहनाने जोरात धडक दिल्याने रियाज शालम पठाण आणि संभाजी बाळू नेटके दोघे राहणार घाणेगाव हे गंभीर जखमी झाले. जखमींना उपचारासाठी जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी येथे दाखल करण्यात आले. आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास रियाज शालम पठाण याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला तर संभाजी बाळू नेटके हा गंभीर जखमी असल्याने त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मयताचा भाऊ आयाज शालम पठाण वय एकोणतीस वर्ष राहणार घाणेगाव याने वैराग पोलिसात चारचाकी वाहन चालकाविरुद्ध फिर्याद दाखल केली असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक सचिन मुंडे हे करत आहेत.